Hello, good morning. नमस्कार सगळ्यांना. सो आजचा आपला टॉपिक आहे तो मराठी भाषा. खूप दिवस सगळीकडे आपण ऐकतोय, बघतोय की मराठी भाषेवरून, म्हणजे आता कुठेही गेलात मार्केटला, तर परवा दिव्याची गोष्ट आहे की तिथे मार्केटला गेलं तर ती जी विक्रेता होती ती मराठी बोलत नव्हती, म्हणून परत आपल्या लोकांनी सगळं तेच केलं की मराठी बोल, महाराष्ट्रात राहायचं आहे, मराठी बोल, हे कर, ते कर, असं. म्हणजे आता जिकडे तिकडे ट्रेनमधली पण व्हिडिओ तुम्ही बघितला असाल, इकडचे तिकडचे चालूच आहेत व्हिडिओ, सध्या चालू आहेत मराठी भाषेवरतून. महाराष्ट्रात कंपल्सरी मराठी बोललीच पाहिजे, कारण की आपली भाषाच ती आहे. मी या सगळ्या गोष्टीचा ॲग्री करते आणि मी परप्रांतीय लोकांच्या विरोधात नाही आहे, बट मी त्यांना सांगते की तुम्हाला जर इथे व्यवसाय करायचा आहे, तुम्हाला जर नोकऱ्या करायच्या आहेत, तुम्ही जर ज्या राष्ट्रामध्ये येत आहे तिथे येऊन जर तिथल्या भाषेचा तर तुम्ही द्वेष करत असाल किंवा आम्ही नाही बोलणार वगैरे असं जर अरेरावी करत असाल, तर मला असं वाटतं की मग दुसऱ्यांच्या ठिकाणी राहण्यापेक्षा तुम्ही तुमच्या ठिकाणी राहून तुमच्या भाषेला जास्त प्राधान्य देऊन तिथे व्यवसाय करू शकता किंवा तिथे नोकरी करू शकता. जेणेकरून जर तुम्ही ती तुमच्या ह्याच्यामध्ये तुमच्या भाषेचं तुम्हाला प्रेम आहे, तुमच्या गोष्टींचं तुम्हाला प्रेम आहे, तर तुम्ही तिकडे राहा, जेणेकरून आमच्या महाराष्ट्रातली लोकं आहेत त्यांना इकडे नोकऱ्या जास्त मिळतील, इकडे व्यवसाय करायला जागा उपलब्ध होतील. सो तो पार्ट वेगळा आहे, त्याच्यावर तुम्ही आत्ता काय जास्त बोलत नाही आहे, आपला व्हिडिओ चालूच असणार आहेत. पण मला दुसरं एक बोलायचं होतं की आपण दुसऱ्यांचं, म्हणजे मला आता तो टॉपिक नाही काढायचा की यांनी मराठी बोललीच पाहिजे. आता आमच्या बाजूला पण UPची फॅमिली, पण ती इतकी छान मराठी बोलतात, त्यांची मुलं इतकी छान मराठी बोलतात की आम्हाला वाटतसुद्धा नाही की ती लोकं UPची आहेत, महाराष्ट्राची नाही आहेत. पण त्यांनी मराठी भाषा, मराठी कल्चर, आमचे सण वगैरे सगळं ॲक्सेप्ट केलं आणि प्रत्येक गोष्टीमध्ये आमच्या ते इन्व्हॉल्व असतात. सो आम्हाला पण त्यांचा आपलेपणा वाटतो, आम्ही पण त्यांचा तेवढाच रिस्पेक्ट करतो जेवढं ती लोकं आमच्या भाषेचा, आपल्या भाषेचा करतात. सो तो पार्ट वेगळा आहे. मी आज खास याच्यासाठी व्हिडिओ बनवते की त्या लोकांवर आपण जबरदस्ती का करतो? मुळात आपण स्वतः तेवढे तयारीत आहोत का? आपण कुठेही असंही बाहेर गेलो, कोणाकडे काही मागताना पहिल्यांदा आपण काय बोलतो? हिंदीमध्येच बोलतो. म्हणजे ये क्या है, ये कैसा है, इसका ये बताओ, उसका ये बताओ. म्हणजे आपल्याला माहिती नसतं तो विक्रेता हिंदी आहे, मराठी आहे, काही असून दे, XYZ, पण तुम्ही मराठी आहात ना, तुम्ही मराठी बोललं पाहिजे. पण आपण सुरुवात कशाने करतो? हिंदीने करतो. मग आपण दुसऱ्यावरती जबरदस्ती का करतो? आपण ट्रेनमध्ये चढताना हिंदी सगळं चालू असतं, कुठे बाहेर गेलो हिंदी असतं, नोकरीमध्ये हिंदी असतं. तुम्हाला जर तुमच्या भाषेचा एवढा अभिमान आहे, स्वतःहून पहिल्यांदा समोरच्याला कळून दे नाही कळून दे, पण आपण प्रॉपरली मराठीच बोललं पाहिजे. जर त्याने आन्सर दिलं की मला कळत नाही, तुम्ही जरा हिंदीमध्ये बोलाल का, तर वेगळी गोष्ट आहे. तर त्याला थोडंसं समजून आपण बोललं पाहिजे की बाबा तुम्ही पण मराठी शिका, काळाची गरज आहे, तुम्ही महाराष्ट्रात राहताय. बट जबरदस्ती करून, मारामारी करून काहीच होत नाही.
आपण आता बघू शकतो की आपण मुंबईत राहतो, मुंबईत तर लांबचीच गोष्ट आहे, गावी पण राहतो. गावी मी बहुतेक लोकांचं बघितलं आहे की मुलांना कंपल्सरी इंग्लिश मीडियम, म्हणजे माझी स्वतःची मुलगी मी आधी कॉन्व्हेंट स्कूलला टाकली होती, बट मी आता तिथून काढली, कारण की इंग्लिश काळानुसार गरजेचं आहे हे तर मी ॲक्सेप्ट करते, म्हणूनच आता इंग्लिश मीडियमला मी तिला टाकले. पण मी तिला पहिल्यांदा कॉन्व्हेंट स्कूलमध्ये टाकले की जास्त इंग्लिश चांगलं व्हावं म्हणून. हा पण आमचा म्हणजे आईवडिलांचा काय असतो की आम्हाला मराठी भाषेचा अभिमान आहे, पण कुठेतरी त्यांचं शिक्षण झाल्याच्यानंतर त्यांना जेव्हा नोकरी लागणार असते, तेव्हा त्यांच्या करिअरची जेव्हा वेळ असते, तेव्हा मराठी भाषा त्यांना तितकीशी साथ देऊ शकत नाही जेवढी इंग्लिश भाषा देते. कारण की बाहेर सगळे परप्रांतीयच बसलेले आहेत, त्यांना प्रश्न विचारणार इंग्लिशमध्ये, त्यांना प्रश्न विचारणार हिंदीमध्ये, तेव्हा कोण आपला महाराष्ट्रीयन जरी असला तरी पण इंटरव्ह्यू इंग्लिशमध्येच घेणार कंपल्सरी, महाराष्ट्रीयन असला तरी. मग कुठेतरी इंग्लिश शिकायची गरज आहे म्हणून इंग्लिश मीडियमला पाठवलं. बट मी जेव्हा कॉन्व्हेंट स्कूलला पाठवलं तिथे मराठीचा म पण शिकवत नव्हते, म्हणजे थर्डपर्यंत तिला मराठी हा सब्जेक्टच नव्हता. मलाच कुठेतरी लाज वाटायला लागली, यार आपण आपल्या भाषेचा जर एवढा अभिमान करतो आहे, पण आपली मुलगी जिथे शाळेत जाते तिथे मराठी भाषा जराही तिथे काही नव्हता. मग मी आता नॉर्मल इंग्लिश मीडियममध्ये टाकले, तिथे ठीक आहे, खर्च पण कमी आहे आणि मराठीला पण प्राधान्य दिलं जातं. आपले सगळे फेस्टिवल साजरे, कॉन्व्हेंट स्कूल ख्रिश्चन होतं, तिथे आपले कोणतेही फेस्टिवल काहीच नव्हतं. म्हणजे मुलांना आपले हळूहळू आपल्या मुलांना कल्चरच समजणं बंद होणार होतं. सो मी तिथून तिला ड्रॉप केली, काढली. कुठेतरी असं वाटलं मी चांगला डिसिजन घेतला. तुम्हाला कसा वाटला माझा डिसिजन नक्की सांगा. आणि मुळात भरपूर म्हणजे मी असं बोलत नाही कॉन्व्हेंट स्कूलला पॅरेंट्स टाकतात ते चुकीचं आहे, पण हे पण त्याच्याबरोबर आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे की मुलांना इंग्लिशबरोबर मराठी पण तितकंच आलं पाहिजे. मराठी लिहिता वाचता नाही आलं तर उपयोगच नसतो. आणि आपण दुसऱ्यावर जबरदस्ती करतो की आपली भाषा शिकली पाहिजे, तुम्ही इथे राहताय तर मराठी बोला. आपणच आपल्या मराठी भाषेला कुठेतरी गाडण्याचा प्रयत्न करतो किंवा नष्ट करण्याचा प्रयत्न करतो. मराठी शाळा जर आत्ता बघाल तर सगळ्या मराठी शाळा बंद झालेल्या आहेत. आपल्याला जर आपल्या भाषेचा एवढा अभिमान आहे तर आपल्या शाळा बंद का झाल्या आहेत? म्हणजे साहजिक प्रश्न आहे, कोणी विचारू शकतो की तुम्हालाच तुमच्या भाषेचं प्रेम नाही आहे म्हणून तुम्ही हिंदी मीडियम आणि इंग्लिश मीडियममध्ये मुलांना पाठवताय, तर कुठेतरी चुका आपल्या आहेत. आपण सगळंच दुसऱ्यांवर दादागिरी करून ढकलायचं नसतं. आधी बोलतात ना की आपल्या इकडे किती काळोख आहे हे आपण पहिल्यांदा बघितलं पाहिजे. आपलं मूल जेव्हा जन्माला येतं, एक 2-3 वर्षाचं होतं, जेव्हा ते बोलायला लागतं तेव्हा आपण त्याला काय शिकवतो? अ आई बोल शिकवतो, ABCD बोल, 1 2 3 बोल शिकवतो, 1 2 3 4 बोल. एखादी प्रार्थना नाही शिकवत आपण, जॉनी जॉनी येस पप्पा बोलायला शिकवतो. म्हणजे विचार करा की ती लोकं जन्माला येतात ना तेव्हाच आपण सुरुवात करतो की 1 2 3 बोल, ABCD बोल, जॉनी जॉनी बोल. म्हणजे कुठेतरी याची सुरुवात आपणच करतो आणि आपण त्याच्यानंतर दुसऱ्यांवरती काय करतोय, रोष दाखवतोय की मराठी भाषा बोला, मराठी भाषा बोला, महाराष्ट्रात राहायचं ना मराठीच बोलायचं आहे. आज जे व्हिडिओ काढतायत महाराष्ट्रात राहायचं आहे, मराठीच बोलायचं आहे, त्यांची मुलं इंग्लिश मीडियममध्ये आहेत, ते कंटिन्यू हिंदी बोलत असतात. मग दुसऱ्यावर जबरदस्ती करण्या अगोदर आपण स्वतःमध्ये चेंजेस केले पाहिजेत. म्हणजे मी माझ्यापासूनच सांगते. सो त्यांना तर ऑटोमॅटिक आपण शिकवायचंच आहे की बाबा आमच्या भाषेबद्दल प्रेम नसेल तसं तुम्ही तुमच्या राज्यामध्ये जाऊ शकता.
तुम्ही तिथे हे करा, जेणेकरून आम्हाला आमच्या राज्यामध्ये आमच्या भाषेला जास्त प्राधान्य देता येईल. आमच्या राज्यामध्ये आमच्या मुलांना नोकरी जर ऑटोमॅटिक राज्यातलीच लोकं एक त्याच राज्यात असली तर नोकऱ्यांसाठी प्रॉब्लेम होणार नाही. आज मुंबईमध्ये बघू शकता की प्रत्येक राज्यातून, प्रत्येक देशातून लोकं इथे येत आहेत नोकरीसाठी. त्यामुळे महाराष्ट्रात मुंबई जरी असली तरी महाराष्ट्रातल्या मुलांना नोकरी, धंदे ह्या सगळ्या गोष्टी मिळत नाही आहेत. सो कुठेतरी आपल्याला पहिल्यापासून आपल्यापासून चेंजेस केले पाहिजेत. मराठी भाषा, मराठी शाळा परत कशा ओपन होतील, मराठी पुस्तकं मुलांपर्यंत कशी पोहोचतील. आपली मुलं यूट्यूबमध्ये पण मराठी सब्जेक्ट ओपन करून बघत नाही, ते पण इंग्लिश त्यांचं यूट्यूब चालू असतं, हिंदी चालू असतं. आज एवढूसा मुलगा हिंदी बोलत असतो. आम्ही घरात तर हिंदी बोलत नाही, मोबाईलवरतून हिंदी शिकलेला आहे. पण कुठेतरी त्या गोष्टीची लाज वाटते की आज जर एवढीशी मुलं हिंदी बोलायला लागली, मग आम्ही दुसऱ्यांवरती जबरदस्ती करून उपयोग काय की मराठी भाषा बोला. आजपासून मराठी बोलणार की हिंदी बोलणार? मोठ्यानं बोल. मराठी बोलणार ना? हा जर मराठी नाही बोलला तर याला कुठे पाठवणार? यूपीला जायचं आहे? मग मराठी बोलणार ना? सो चला, कसं वाटला व्हिडिओ नक्की सांगा. तोपर्यंत सगळ्यांना टाटा, बाय बाय, जय महाराष्ट्र. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.